नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचे सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण बैजिक राशींची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण बैजिक राशींची सर्व बेसिक माहिती पाहिलेली आहे. एकपदी म्हणजे काय, द्विपदी म्हणजे काय, त्रिपदी म्हणजे काय, चल म्हणजे काय, ही सर्व बेसिक माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बैजिक राशींची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बैजिक राशींची बेरीज आणि वजाबाकी करणं एकदम सोपं जाईल. बघा, आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, आता सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक माहिती सांगते फक्त, की जेव्हा आता समजा जेव्हा एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग असतं, म्हणजे जेव्हा चल जेव्हा चल एकच असतं दोन्ही ठिकाणी आणि त्यांचा वर्ग असतो, त्यांचा वर्ग किंवा घात असतो, कितवाही असू दे, मग जेव्हा चल समान असतं आणि हा जो घात असतो तोही समान असतो, तेव्हा त्या संख्या आपण जोडू शकतो. आता इथं आता इथे एकच्या पुढे समोर काही नाही आहे, त्यामुळे इथं एक असतो. एकच्या समोर काही नसतं म्हणजे एक असतं आणि इथं पण एक असतं, म्हणजे हे एक एक्स वर्ग एक एक्स वर्ग मिळून किती झाले तर दोन एक्स वर्ग झाले. असं आपण ह्या एकमेकांना जोडू शकतो. समजा आता इथं फक्त एक्स अधिक इथं दोन एक्स एवढंच असेल, दोन्ही ठिकाणी वर्ग नाहीये. आता हे झाले एका, आपण समजूया हे एका कुटुंबातले आहेत आणि हे वेगळ्या कुटुंबातले आहेत, तर हे एका कुटुंबातले आहेत त्यामुळे ह्याला आपण जोडू शकलो. आता हे पण वेगळ्या कुटुंबातले आहेत, हे फक्त एक्स आहे, इथे पण फक्त एक्स आहे. आता इथे एक्सच्या समोर काय नसतं म्हणजे याला आपण एक म्हणतो, म्हणजेच हे हा एक पुसून टाकू आपण. एक्स अधिक दोन एक्स म्हणजेच किती होणार, तीन एक्स होणार. इथं काही नसतं तेव्हा इथं एक असतं. पण जेव्हा समजा इथं एक्स वर्ग असेल, इथं एक्स वर्ग असेल आणि समजा इथं किंवा इथं फक्त एक्स असेल तर आपण हे जोडू शकत नाही, कारण हे वेगळ्या कुटुंबातील आहे आणि हे वेगळ्या कुटुंबातील आहे. एक्स वर्ग झाला वेगळ्या फॅमिलीतील, एक्स झाला वेगळ्या फॅमिलीतील, त्यामुळे हे दोघं आपण एकमेकांशी जोडू शकत नाही. तर बघा, आता इथं एक्सचा दुसरा वर्ग आहे म्हणजे ते एक्सचा पहिला वर्ग असणार, त्यामुळे हे दोन्ही आपण जोडू शकत नाही. बघा, जेव्हा चल समान असतात आणि त्यांचा घात समान असतो त्यास तेच आपण त्या संख्या एकमेकांना फक्त जोडू शकतो. बघा, आपण इकडे उदाहरणाद्वारे बघूया की बैजिक राशींची बेरीज कशी करायची असते ते आपण उदाहरणाद्वारे बघूया. बघा, इथं इथं आपण एक एक्झाम्पल घेतलेला आहे.
समजा आता बैजिक राशींची बेरीज करायची आपल्याला, आपल्याला प्रश्न आला असेल बैजिक म्हणजे खाली दिलेल्या बैजिक राशींची बेरीज करा. तर बघा दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा दोन, इकडे स्वल्पविराम आहे, पुढे पण संख्या दिलेली आहे चार एक्स वर्ग अधिक चार वजा तीन. तर आपल्याला याची बेरीज करायची आहे. आता स्वल्पविराम पर्यंत पहिल्यांदा आपण संख्या आहे तशी मांडून घेऊया. बघा दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा दोन. आता आपल्याला बेरीज करायला सांगितल्यामुळे इथे स्वल्पविराम आहे, इथं आपल्याला अधिक चिन्ह घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण इथं अधिक चिन्ह घेतो तेव्हा या पुढची संख्या जी आहे ती आपण ब्रॅकेटमध्ये लिहून घेऊ पहिल्यांदा. म्हणजे या प्लस चिन्हाशी काय करायचं, याचा गुणाकार करायचा असतो आपल्याला. म्हणजेच ही संख्या आपण आहे तशी मांडून घेऊया इथं चार एक्स वर्ग अधिक एक्स वजा तीन. बघा आता आपण काय करायचं, ही संख्या जी आपण ब्रॅकेटमध्ये लिहिली ती आपण ब्रॅकेटमधनं परत काढूया. आता ही संख्या आहे तशी लिहूया आपण दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा दोन अधिक चार एक्स वर्ग अधिक एक्स वजा तीन. बघा आता तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं दोन एक्स वर्ग आहे, मग एक्स वर्ग अजून कुठे आहे, इथं एक्स वर्ग आहे. मग हे आपण एकमेकांना जोडू शकतो. दोन एक्स अधिक चार एक्स किती होणार, दोन एक्स अधिक चार एक्स सहा एक्स वर्ग होणार, सहा एक्स वर्ग होणार. बघा आता इथं तीन एक्स आहे आणि इथं फक्त एक्स आहे, अधिक चिन्ह आहे. बघा तीन एक्स अधिक एक्स किती होणार, तर इथं अधिक चिन्ह देऊ आपण, चार एक्स होणार. म्हणजे हे तीन एक्स आणि हा एक्स मिळून चार एक्स होणार. तुम्हाला मगाशी मी सांगितलं होतं हे एक्स वर्ग एका कुटुंबातले आणि हे फक्त एक्स एक्स असतात ते एका कुटुंबातले. म्हणजे हे एक्स वर्ग आणि एक्स वर्ग आपण जोडले, त्यानंतर आता हे एक्स आणि हे एक्स आपण जोडले. आता बघा आता राहिल्या संख्या इथं दोन आहे, इथं तीन आहे. आता हे चल चल आपण एका साईडला घेतले, आता फक्त संख्या राहिल्या. तर बघा आता इथं वजा दोन आहे आणि इथं वजा तीन आहे. मग ऋण ऋण काय होतं नेहमी, ऋण ऋण नेहमी धन होतं. आता इथं आपण दोन आणि तीन किती झाले, इथं आपण पाच लिहूया, पण पण इथं मोठ्या संख्येचं चिन्ह याला द्यावं लागतं. आता दोन आणि तीन मध्ये मोठी संख्या कोणती आहे, तीन आहे. त्या तीन चिन्ह कोणतं आहे, तर ऋण चिन्ह आहे. इथं आपण ऋण चिन्ह द्यायला पाहिजे. ऋण ऋण आपण धन केलं, त्यांची बेरीज केली, दोन आणि तीनची बेरीज केली आपण, ती इथं मांडली आणि मोठ्या संख्येचं चिन्ह याला दिलं, तर आपलं हेच आपलं उत्तर आलेलं आहे सहा एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच.
बघा, तुम्हाला जर असं समजलं नसेल तर आपण असं आपण जसं बेरीज करतो तसे आपण मांडणी करून याची बेरीज करून बघूया. बघा, आपलं हेच उत्तर येते का आपण बघूया. बघा, तुम्हाला जर ती पद्धत समजली असेल तर ही पद्धत एकदम सोपी आहे. तुम्ही या प्रकारे सुद्धा बेरीज करू शकता. पहिल्यांदा आपण ही संख्या इथपर्यंत स्वल्पविराम जिथपर्यंत आहे ती संख्या आपण खाली मांडून घेऊया. बघा, दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा दोन. आता यांच्या पहिल्या बेरीज सांगितली आहे त्यामुळे इथे चिन्ह येणार बेरजेचं. आता दोन एक्स वर्गच्या खाली बरोबर चार एक्स वर्ग येणार. चार एक्स वर्ग अधिक चिन्ह आहे, अधिक चिन्ह देऊ आपण. एक्स आहे, एक्स लिहूया इथं. त्यानंतर वजा चिन्ह आहे, पुढे तीन आहे. बघा, पहिल्यांदा आपण याची मांडणी करून घेतली व्यवस्थित. बघा, एक्स वर्गच्या खाली एक्स वर्ग आले, एक्सच्या खाली एक्स आले आणि संख्यांच्या खाली संख्या आली. जर तुम्हाला मगाची पद्धत समजली असेल तुम्ही ह्या प्रकारे सुद्धा एकदम सोप्या प्रकारे तुम्ही करू शकता. आता यांची आपल्याला बेरीज करायची आहे. आता दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स वर्ग किती झाले तर सहा एक्स वर्ग झाले. अधिक चिन्हाखाली अधिक चिन्ह देऊ आपण. तीन एक्स अधिक एक्स किती होणार तर चार एक्स होणार. हे एक्स म्हणजे एक असतं, एक्स म्हणजे काय असतं, एक असतं. चार एक्स आपण लिहिलं. आता हे जे वजा चिन्ह आहे ते वजा चिन्ह इथं देऊ आपण आणि मायनस मायनस प्लस होईल. दोन आणि तीन किती झाले, पाच झाले. बघा, म्हणजे मघाशी आपण जे उत्तर काढलं ते असंच आलं होतं. तुम्हाला दोन्हीपैकी जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही त्या प्रकारे उदाहरण सोडवू शकता. आता आपण बेरजेचं उदाहरण बघितलेलं आहे, आता आपण वजाबाकीचे उदाहरण एक बघूया. बघा, आता इथे आपण एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. याला आपण म्हणजे म्हणजे याला आपण बहुपदी असं सुद्धा म्हणतो. बहुपदीमध्ये काय असतं की जेव्हा एक पदी दिलेले असतात तेव्हा त्यामध्ये म्हणजे त्यामध्ये बेरीज आणि वजाबाकी दोन्ही मिक्स असतात त्यामध्ये, तर आपण काय म्हणतो, बहुपदी असं म्हणतो. तर बघा, आता आठ एक्स वर्ग अधिक तीन एक्स अधिक पाच स्वल्पविराम दिलेला आहे, चार एक्स वर्ग अधिक एक्स वजा तीन यांच्या पहिला वजाबाकी करा म्हणून सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे, यांची वजाबाकी करा म्हणून सांगितलेलं आहे. तर स्वल्पविराम पर्यंत आपण सगळी संख्या पहिल्यांदा लिहून घेऊया. बघा, आठ एक्स वर्ग अधिक तीन एक्स अधिक पाच, इथं आता वजा चिन्ह द्यावं लागेल आपल्याला, इथं वजाबाकी करायची आहे त्यामुळे इथं आपल्याला वजा चिन्ह द्यावं लागेल. आणि ही संख्या जी आहे ती आपण या कंसात लिहून काढू, जसं आपण मगाशी केलं बेरीजला तसं आपण आता लिहून काढूया. चार एक्स वर्ग अधिक एक्स वजा तीन. तर बघा, पुन्हा आपण त्या संख्या आता आहे तशा लिहूया. संख्या ब्रॅकेट मधनं काढू शकतो पुन्हा आपण. आठ एक्स वर्ग अधिक तीन एक्स अधिक पाच वजा चार एक्स वर्ग अधिक एक्स वजा तीन. आता आपण मगाशी जे सांगितलं तुम्हाला मी त्याप्रमाणे करू. आता ते एक्स वर्ग एक्स वर्ग आपण एका साईडला घ्यायचं, नंतर एक्स एक्स एका साईडला आपण घ्यायचं. तर बघा, आता इथं आठ एक्स वर्ग आहे, इथं चार एक्स वर्ग आहे. आता इथं चिन्ह कोणतं असणार, इथं इथं कोणतं चिन्ह नाही त्यामुळे इथं प्लस चिन्ह असणार.
चिन्ह प्लस असणार बघा, हे लक्षात ठेवा. तोही आपला व्हिडिओ आहे की धन आणि ऋण संख्या नेमक्या म्हणजे ओळखायच्या कशा, धन धन काय असतं, ऋण ऋण काय असतं, धन ऋण काय असतं, तो पण आपला व्हिडिओ आहे, तोही तुम्ही पूर्ण बघू शकता. आता इथं धन आणि इथं ऋण आहे, तर धन आणि ऋण नेहमी ऋण होतो. आठ एक्स वर्गातून चार एक्स वर्ग आपल्याला मायनस करायचे, तर आठ एक्स वर्गातून चार एक्स वर्ग मायनस करतो तेव्हा इथं चार एक्स वर्ग राहणार. अधिक चिन्ह आहे, अधिक चिन्ह देऊ. तीन एक्स आणि हा एक्स आपण काय करूया आता, आता इथं प्लस आहे, इथं प्लस आहे, प्लस प्लस नेहमी प्लस होतो. तीन एक्स आणि तो एक्स काय होणार, चार एक्स होणार, चार एक्स होणार. आता राहिल्या संख्या, इथं इथं पाच आहे, इथं तीन आहे. तर बघा आता इथं पाच आहे, इथं तीन आहे, इथं धनचिन्ह आहे पाचच्या अगोदर, इथं ऋणचिन्ह आहे. तर धन आणि ऋण नेहमी काय होतो, तर ऋण होतो. इथं आपल्याला अधिक चिन्ह आहे, ते मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागेल इथं. आणि पाच मधून आपण तीन जेव्हा मायनस करणार तेव्हा इथं दोन राहणार. बघा आपण काय काय केलं, पहिल्यांदा आठ एक्स वर्ग आणि चार एक्स वर्ग आपण एकत्र केले, त्यांचा आपण हे धन आणि ऋण, इथं धन आहे इथं ऋण आहे, धन ऋण नेहमी काय होतो, ऋण होतो. आठ एक्स वर्गातून आपण चार एक्स वर्ग मायनस केले, इथं लिहिलं अधिक चिन्ह, पुन्हा एक्स एक्स संख्या होती, इथं तीन एक्स आहे, इथं एक्स आहे, यांची चिन्ह अधिक आहे, इथं पण अधिक आहे, तर धन धन नेहमी काय होतं, धन होतं. तीन एक्स आणि हा एक्स झाले चार एक्स, इथं आपण लिहिलं. आता इथं संख्या राहिली पाच आणि तीन, मग इथं धन आहे इथं ऋण आहे, धन आणि ऋण नेहमी ऋण होतो, म्हणून आपण पाच मधून तीन मायनस केले, दोन राहिले. आणि नेहमी उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं असतं, तर आपण ते चिन्ह दिलेलं आहे प्लस इथं, आणि हेच आपलं फायनल उत्तर आलेलं आहे. बघा एकदम सोपं आहे, काही अवघड नसतं. चल चल एकत्र करायचे, परत संख्या संख्या एकत्र करायचे आणि त्यांचं प्लस मायनस या चिन्हाप्रमाणे फक्त आपल्याला ऍडिशन आणि सबट्रॅक्शन करावं लागतं. बघा तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दुसरी पद्धतीप्रमाणे आपण पाहू. जर तुम्हाला ही पद्धत जास्त अवघड वाटत असेल तर आपण त्या पद्धतीने पण करून बघूया. बघा जर तुम्हाला ती पद्धत एकदम अवघड वाटत असेल तर तुम्ही या प्रकारे सुद्धा करू शकता. पहिल्यांदा मांडणी करून घ्यायची. ए एक्स वर्गच्या खाली बरोबर एक्स वर्ग आला पाहिजे, एक्सच्या खाली बरोबर एक्स आला पाहिजे आणि संख्येच्या खाली बरोबर संख्या आली पाहिजे. आता यांच्या आपल्याला वजाबाकी करायला सांगितलेली आहे, त्यामुळे आपण यांची वजाबाकी करू. आठ एक्स वर्गातून चार एक्स वर्ग मायनस करू, चार एक्स वर्ग राहणार, अधिक चिन्हाच्या खाली अधिक चिन्ह, तीन एक्स आणि अधिक एक्स किती होणार, इथं चार एक्स होणार, आणि इथं एक्स आणि वजा, सॉरी अधिक आणि वजा आहे, धन आणि ऋण आहे, तर धन आणि ऋण नेहमी काय होतो, ऋण होतो. तर पाच मधून आपण किती घालवायचं आहे, तीन घालवायचं, इथं दोन येणार आणि याला चिन्ह येणार मोठ्या संख्येचं.
तर बघा, अशा प्रकारे आपण आपलं उत्तर जे मगाशी आलं होतं तेच इथं आलेलं आहे. अशा प्रकारे आपण बैजिक राशींची बेरीज आणि वजाबाकी या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला यामध्ये मी दोन सांगितल्या पद्धती, तुम्हाला जे सोपी वाटेल ते तुम्ही करू शकता. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बैजिक राशींचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.